Jalna जिल्ह्यातील टेंभुर्णी येथील शंभर क्विंटल कापसाने भरलेले आयशर चोरट्यांनी पसार केले होते. परंतु स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी अवघ्या बारा तासांतच चोरीचा तपास लावत एकूण पस्तीस लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल आणि तीन आरोपींना ताब्यात घेतले आहे.
टेंभुर्णी येथून शंभर क्विंटल कापसाने भरलेला आयशर चोरी केल्याबाबत टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्हेगाराचा शोध घेत असताना हा गुन्हा लक्ष्मण बाबूराव गाढे याने केला असून त्याच्या साथीदारांसह तो आयशरमधील कापूस भिवंडी ओडका शिवारात वेगवेगळ्या वाहनांत भरून विक्री करण्यासाठी जात असल्याची खात्रीदायक खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी भिवंडी बोडखा या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता भिवंडी बोडखा शिवारात एका गायरान जमिनीत चोरीस गेलेला आयशर रिकाम्या अवस्थेत आढळून आला. या आयशरमधील कापूस वेगवेगळ्या वाहनांमध्ये भरून पाचोड, गेवराई, अंबड या ठिकाणी विक्रीसाठी नेला असल्याची माहिती मिळाल्यामुळे स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी आणि अंमलदार यांनी गेवराई उमापूर फाट्याजवळ दोन कापसाने भरलेले बोलेरो पिकअप, एक अशोक लिलंड आणि पाचोड येथून एक महिंद्रा कंपनीचा मॅक्स बोलेरो पिकअप आणि अंबड या ठिकाणी विक्रीसाठी आणलेला टाटा कंपनीचा छोटा हत्ती असा वेगवेगळ्या ठिकाणाहून चोरीस गेलेला शंभर क्विंटल कापूस आणि चोरीला गेलेले आयशर वाहन असा एकूण पस्तीस लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल आणि तीन आरोपी स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी आणि अंमलदार यांनी ताब्यात घेतले आहे. N T V news Marathi, Jalna.